जय भारत माता की भारत माता की जय जवान जय जय जवान जय शेताला शेत पिकाला शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे हा अनेक समस्यांनी घेरलेला तालुका असं म्हटलं तरी हरकत होणार नाही कारण दिवसा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहे आणि या समस्यामध्ये शेतकरी न्याय हक्क विचारमंच हा नेहमी अग्रेसर असतो आणि शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या वतीनं वारंवार या ठिकाणी निवेदने तहसीलदार साहेबांना दिले जातात या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीने हे सर्व समस्यांचं निराकरण करणे आवश्यक आहे परंतु लोकप्रतिनिधी ह्या निद्रा अवस्थेत असल्यामुळे या सर्वसामान्य शेतकऱ्याचा एक न्याय हक्क विचार मंच स्थापन झालेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक समस्यावरती या ठिकाणी अनेकदा आंदोलने करण्यात आलेले आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी सततच्या पावसामुळे आताच आम्ही बारा आठ दोन हजार चोवीसला जे निवेदन दिलं होतं आणि त्याच्यानंतर तीस आठ दोन हजार चोवीसला निवेदन दिलं दिलं होतं त्यावरती शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या दबावानेच प्रशासनाने थोडीफार दखल घेऊन सर्वे करण्याचे आदेश दिले परंतु सरकारने अद्यापपर्यंत त्या सर्वेक्षण केल्यानंतर जी शेतकऱ्यांना मदत पोहोचायला पाहिजे होती ती मोदत मदत आतापर्यंत पोहोचल्या गेलेली नाही आहे ह्या तालुक्यामध्ये विजेचे खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे त्याच्यानंतर वन्यपाण्या प्राण्याचा प्रश्न आहे काही महसूल विभागाचे प्रश्न आहे सातत्यानं या तालुक्यामध्ये प्रश्नाचा भडीमार होत राहतो त्यासाठी सर्व शेतकरी बांधव न्याय हक्क विचार मंचाचे कार्यकर्ते एकत्र येऊन काम करून राहिलेले आहे पण आमचं असं मत आहे की या ठिकाणी असलेल्या लोकप्रतिनिधीचं प्रामुख्याने याकडे लक्ष पाहिजे होतं पण ते अकार्यक्षम असल्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागत आहे तरी शासनाने आणि लोकप्रतिनिधीने याकडे लक्ष द्यावे अन्यथा हे सर्व उपाययोजना शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी वेगळा असं कार्य करून हे करावे लागेल धन्यवाद